केस गळणे ही समस्या आजकाल सगळ्या एज ग्रुपमध्ये खूप कॉमनली बघायला मिळते. तर यावर उपाय करताना तीन पद्धतींनी यावर विचार करायला लागतो. पहिली गोष्ट म्हणजे ज्या कारणांनी केस गळत आहे तर ती कारणं अवॉइड करायची किंवा त्यावर उपाय करायचे. दुसरी गोष्ट म्हणजे आहारामध्ये असे बदल केले पाहिजे की ज्याने केसांना पोषण होईल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे केसांना वरून काय लावायचं. तर याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. आणि याशिवाय आहारात समाविष्ट करायला एक साधा सोपा पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला नक्की फायदा होणार. नमस्कार, मी डॉक्टर दीप्ती, मनसा वेलनेस मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सुरुवातीला आपण केस गळण्याच्या कारणांविषयी चर्चा करणार आहोत. पहिलं महत्वाचं कारण आहे हॉर्मोनल चेंजेस. तर बायकांमध्ये प्रेग्नन्सीमध्ये, नंतर डिलिव्हरी नंतर, मेनोपॉजमध्ये नॅचरली केस थोडेसे जास्त प्रमाणात गळतात, पण हे फक्त काही काळापुरतं असतं, त्यामुळे याबद्दल फार काळजी करण्याचं कारण नसतं. पण जर हे तर नॅचरल हॉर्मोनल चेंजेस झाले, पण जर काही प्रॉब्लेम असेल म्हणजे पीसीओएस मध्ये किंवा थायरॉइड मध्ये केसांचं गळणं हे जास्ती प्रमाणात असतं, तर त्यावेळेला मात्र तज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक असतं. दुसरं महत्वाचं कारण असतं की केसांना पोषणच पुरेसं मिळालं नाही. म्हणजे काही जण वजन कमी करण्यासाठी एकदम रिस्ट्रिक्टिव्ह डाएट करतात किंवा बाहेरचं खूप खातात, जंक फूड खूप खातात. तर जर पोषणच मिळालं नाही तर केसांची वाढ पण कमी होते आणि केस गळायला सुरुवात होते. तिसरं महत्वाचं कारण आहे की क्रॉनिक कोणताही आजार म्हणजे दीर्घकाळपर्यंत एखादा आजार असेल आणि तो अनट्रीटेड राहिला तर त्याच्यामुळे त्याचा परिणाम पण केसांवर होतो. चौथं कारण आहे एन्व्हायरमेंटल फॅक्टर, म्हणजे पोल्युशनला खूप जास्त एक्सपोजर असेल किंवा म्हणजे सीझन बदलला, नंतर पाणी बदललं, हार्ड वॉटर असेल किंवा इव्हन काही जणांना खूप गरम पाण्याने केस धुवायची सवय असते, तर केसांवरनं कधीही खूप गरम पाणी नाही घ्यायचं, हलकं कोमट पाण्याने केस धुणं हे केसांच्या आरोग्यासाठी चांगलं असतं. चौथं महत्वाचं कारण आहे की आजकाल बऱ्याच बायका केसांच्या बाबतीत ऑब्सेस्ड असतात, म्हणजे सतत हेअर ट्रीटमेंट करतात, नंतर आयर्निंग करतात, वेगवेगळे केमिकल्स लावतात. तर यामुळे तात्पुरतं ते जरी चांगले दिसले तरी अल्टिमेटली केसांच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होतो आणि केस खूप जास्ती प्रमाणात गळायला सुरुवात होते. आता आपण काय आहार घेतला पाहिजे याविषयी बघू. तर केस हा अस्थिधातूपासून तयार होतो, म्हणजे हाडांपासून. तर हाडांना पोषण करणारा जो आहार असेल तो केसांसाठी नक्कीच फायद्याचा असतो. तर काही घटक असे आपण बघूयात की ज्याने केसांचं पोषण होतं. सगळ्यात पहिला आणि महत्वाचा घटक आहे खोबरं, म्हणजे ओलं खोबरं जर तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात आहारामध्ये त्याचा वापर केला तर त्याने तुमच्या केसांचं पोषण होतं. तुम्ही ऑब्झर्व पण केलं असेल की कोस्टल एरियाजमध्ये म्हणजे कोकणामध्ये असेल, केरळमध्ये असेल, तर तिथल्या लोकांचे केस नॅचरली जास्ती काळे, नंतर जाड, लांब असे असतात, कारण त्यांच्या आहारामध्ये बऱ्यापैकी प्रमाणात खोबऱ्याचा, ओल्या खोबऱ्याचा समावेश असतो.
दुसरा महत्त्वाचा पदार्थ आहे जो हाडांसाठी चांगला आहे तो म्हणजे भिजवलेले बदाम. तर बदाम असतील, अक्रोड असतील किंवा इव्हन बदाम नसतील तर तुम्ही शेंगदाण्याचा पण वापर करू शकता, त्याने पण केसांना छान पोषण मिळतं. तिसरा आणि अतिशय महत्त्वाचा पदार्थ म्हणजे तीळ. तर ह्याचाच तुम्हाला एक साधा सोपा पदार्थ सांगणार आहे. अनपॉलिश तीळ घ्यायचे, जे पांढरे असतात ते नाही, तर असे तीळ घ्यायचे, त्याच्यामध्ये जिरं घालायचं आणि वाळवलेला कढीपत्ता, या तीन गोष्टींची मिळून चटणी बनवायची, तिखट मीठ तुमच्या आवडीनुसार, आणि ही रोजच्या आहारामध्ये घ्यायची. तर ह्याने तुमच्या केसांवर इतका चांगला परिणाम होतो, म्हणजे केस गळायचे थांबतात, नवीन केसांची ग्रोथ पण चांगली होते. यानंतर बघूया बाह्य उपचारासाठी काय वापरायचं. तर आठवड्यातून एकदा केसांना तेल लावणं हे अतिशय आवश्यक असतं. तर खोबरेल तेल लावलं तरी चालेल किंवा तुमच्या इथे जर एखादं केश तेल म्हणजे आवळा, भृंगराज असं घातलेलं म्हणजे माक्याचं तेल असं मिळत असेल तर ते वापरलं तरी चालेल. आठवड्यातनं कमीत कमी एकदा केसांना मुळाशी हे तेल लावायचं आणि त्याच्यानंतर अर्धा एक तासाने केस धुवून टाकायचे. केस धुताना आपण शक्यतो शॅम्पू, केमिकल असं काहीही वापरू नका, तर नॅचरली जे मिळतं ते वापरायचं. म्हणजे शिकेकाई असेल, रेठा असेल, नंतर त्रिफळा चूर्ण असेल किंवा इव्हन संत्र्याच्या साली वगैरे, तर हे वापरून तुम्ही आणि अतिशय केस स्वच्छ होतात, असं काही तेल वगैरे राहत नाही. तर हे तुम्ही नॅचरल जेवढं ठेवाल तेवढे तुमच्या केसांचं आरोग्य हे चांगलं राहील. तर केसांविषयी ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगा आणि त्याने किती फायदा होतोय ते सांगा. जर फायदा होत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अजून असे छान छान व्हिडिओ बघता येतील. धन्यवाद.